कणकवली तालुक्यातील कुंभवडे टिपरवाडी येथे मल्हार नदीवर असलेल्या साकवाची स्थिती धोकादायक बनली असून कुंभवडे येथील डोंगर दऱ्यातून येणाऱ्या व वेगाने वाहणाऱ्या मल्हार नदीवर असलेला हा साकव टिपरवाडीच्या पलीकडील भागात जोडला जातो. मात्र या साकवावरून सध्या खिलरांची वाडीमधील जवळपास दहाहून अधिक घरांमधील जवळपास चाळीस ते पन्नास ग्रामस्थांची रहदारी या धोकादायक स्थितीत सुरू आहे. परंतु अद्यापपर्यंत या साकवाच्या धोकादायक स्थितीकडे लक्ष दिलेले नसल्याने या भागातील ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण आहे. पुणे येथे साकव कोसळून जीवितहानी झाल्याची घटना घडल्यानंतर sindhudurg जिल्ह्यात काही भागांमध्ये अशा धोकादायक साकवांची स्थिती समोर आली होती. पालकमंत्री नितेश राणे यांनी याबाबत आढावा घेत प्रशासनाला सूचना देखील दिल्या होत्या. त्यामुळे या साकवासंदर्भात देखील प्रशासनाने तातडीने दखल घ्यावी अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे. खिलरांची वाडीमध्ये असलेल्या दहाहून अधिक घरांमधील काही विद्यार्थी हे शंकर महादेव विद्यालय कुंभवडे व कुंभवडे प्राथमिक शाळा नंबर एक मध्ये येतात. दरम्यान या साकवावर असलेल्या चालत जाताना पायाखाली घातलेल्या सिमेंट कॉन्क्रीटच्या प्लेट देखील तुटलेल्या स्थितीत असून त्या देखील तशा स्थितीत आहेत. त्यामुळे चालत जाताना येथून पडून जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या साकवाची प्रत्यक्ष वस्तुस्थिती पाहणी करून त्याची तातडीने दखल घेण्याची मागणी कुंभवडे येथील युवासेना विभाग प्रमुख गुरुनाथ पेडणेकर व ग्रामस्थांमधून केली जात आहे. Viraj Gosavi, Maharashtra live news, Sindhudurg.